नऊ महिन्यांपूर्वी तुमची मी मुलाखत केली होती, तेव्हा तुम्ही नेमकेच निवडून आला होता. पण तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की मला विश्वास बसत नाही की मी अजून आमदार झालोय. तर नऊ महिने गेलेत, हा नऊ महिन्यांचा काळ कसा राहिला तुमच्यासाठी?
नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये मला सांगायला आनंद होईल का संगमनेर मतदारसंघातील जे काही प्रश्न असतील, हे जे सर्वोच्च सभागृह जे पवित्र मंदिर म्हणून समजलं जातं, तिथं मांडण्यासाठी मी यशस्वी झालो आहे.
हम्म.
ज्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला होता त्यामध्ये मी खरा आज त्यांना जे परिवर्तन अपेक्षित होतं, जी भीती होती, जी दहशत होती, त्यातून जी मुक्तता पाहिजे होती, मोकळा श्वास घ्यायचा होता, तो मोकळा श्वास आज आमचा संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ता, नागरिक घेतोय आणि प्रत्येकजण अनुभवतोय.
हम्म.
आमदार हा अमोल खताळ नसून आमदार हा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, मतदार या मतदारसंघातील स्वतःला आमदार समजून काम करतोय.
हम्म. हे तुम्ही आता जे बोललात दहशत वगैरे, याच्यावर मी बोलणारच आहे. पण तुम्ही आमदार होण्याच्या आधी एक सामान्य कार्यकर्ता होतात साधारण, आता तुम्ही तसेच जरी राहत असलात तरी या नऊ महिन्यांच्या काळात तुमच्या स्वतःत काय बदल झालाय?
नाही, बदल झालेला तर माझ्यात तरी नाही झाला. आता फक्त विरोधक जे पराभूत झालेत त्या पराभव लोकांचा बघण्याचा नजरिया माझ्या बाबतीत बदलला आहे. आता ते आक्रमकपणे माझ्यावरती टीका टिप्पणी, खालच्या पातळीवर जाणं, खोटे नाटे आरोप करणं, खोटे नरेटिव्ह सेट करणं ते करताय.
हम्म.
परंतु जनतेने ज्या पद्धतीने मला निवडून दिलं तोच अमोल खताळ निवडणुकीच्या पूर्वी संगमनेर मतदारसंघांनी बघितला होता.
हम्म.
आज तोच अमोल खताळ आहे. तोच साधेपणा, तेच सर्व वागणं, बोलणं, प्रत्येकाला भेटणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात जाणं, विकासाचे कामं करणं, जागेवर प्रश्न सोडवणे, ही जी पद्धत त्यावेळेस होती तीच आज आहे.
हम्म.
त्यावेळेस फक्त काही बंधनं होते, काम करताना काही अडचणी होत्या.
हम्म.
आज काही बंधनं राहिले नाही. प्रत्यक्ष जागेवरती मिनिटाचं काम म्हणजे घंटो का काम मिनटो में अशी पद्धत सध्या माझ्याकडे सुरू आहे.
हम्म. तुम्ही आधी जसं म्हणालात, आधी तुमच्या समोर चॅलेंज होते, तुम्हाला बोलता येत नव्हतं किंवा तुमची सत्ता नव्हती, तुम्ही विरोधात होतात, ते चॅलेंज होते. आणि आता इथून पुढे आमदार असताना काही चॅलेंज आहे तुमच्या समोर?
नाही, आमदार असताना चॅलेंज एवढंच आहे का चाळीस वर्षापासून ज्यांनी फक्त पाण्यावरती दुर्दैवीपणे राजकारण केलं, प्रत्येक निवडणूक आल्यानंतर पाणी देण्याचा प्रत्येक भागातील लोकांना विश्वास दाखवला गेला, परंतु त्यामध्ये ते कुठंतरी अपयशी ठरले होते.
हम्म.
म्हणून मला संधी मिळाली आणि सांगायला आनंद होईल, मी म्हणत नाही मी निळवंड बांधलं, मी काय केलं, पण माझ्या कार्यकाळामध्ये मी पाणी घरातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
हम्म.
शेतात पाणी येण्याचा प्रयत्न केला. भोजापूर चारीचा विषय गेल्या कित्येक वर्षापासून भोजापूर चारीचं काम प्रलंबित होतं. लोक सांगता, यापूर्वीचे आमदार सांगत होते टेकाडे टेकाडे पाणी येणार नाही.
हम्म. हम्म.
मग आता टेकाड कुठे गेलं?
हम्म.
आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर आपण पाणी देऊ शकतो. आज तुम्ही बघा, जा आमच्या त्या तळेगाव निमोण भागातील लोकांकडं तुम्ही भेटा, तुम्ही विचारा, अ म्हणजे असा अनोळखी माणसाला भेटा, ओळखीच्या माणसाला भेटा, विचारा त्याला काय परिस्थिती, परिवर्तन ते लोक तुम्हाला सांगतील.
हं.
परंतु मला राजकारण करताना मी ही काळजी घेतो, निवडणुकीपुरतं राजकारण करायचं असतं आणि मी ते केलंय.
हं.
आता मी ज्यांनी मतदान दिलंय त्यांचंही काम करतो, ज्यांनी नाही दिलं त्यांचं बी काम करतो. कारण मी या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर दिल्यानंतर माझा शंभर टक्के पुरेपूर प्रयत्न आहे का प्रत्येकाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचा, पाणी देण्याचा, त्याच्यात राहिलेले आता टँकर का टँकर चालू होते इतके वर्ष, सतरा वर्ष मंत्री होते तुम्ही, सतरा वर्ष मंत्री असताना तुम्हाला या मतदारसंघामध्ये टँकर आजपर्यंत म्हणजे माझी निवडणुकीच्या आधीपर्यंत मी पाहिले टँकर महिला आमच्या डोक्यावर हंडा घेऊन पाणी महिला भगिनी जात होत्या.
हं. हं. हं.
ही वेळ का चाळीस चाळीस वर्ष जर तुमच्याकडे सत्ता आहे तर मग तुम्ही बरोबरी करता बारामतीची, तुम्ही बरोबरी करता इतर ठिकाणची, मग त्यांच्या बरोबरीने तुम्ही का नाही केलं?
हं.
फक्त संगमनेरात येणारे जाणारे रस्ते किंवा तुमच्या दोन शिक्षण संस्था म्हणजे संगमनेरचा विकास झाला असं होत नाही, किंवा चार इमारती मोठ्या बांधल्या म्हणजे विकास होत नाही. विकास करण्यासाठी त्या कार्यालयातील कर्मचारी असेल, ती यंत्रणा असेल, त्यांनी सुद्धा जनतेला आपलेपणाची भूमिका वागणूक दिली तर तो कुठंतरी न्याय दिल्यासारखा प्रयत्न होतो.